आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला मंजुरी मिळाल्याने मिरजेत शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी पेढे वाटून केला आनंद उत्सव साजरा. पावसाळी अधिवेशन यामध्ये उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प सादर केला आहे. या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली असून ही योजना महिला, गरजू आणि गरजवंत महिलांसाठी राबवली असून या योजनेअंतर्गत महिना पंधराशे रुपये महिलांना घरबसल्या मिळणार आहेत. यासाठी दरवर्षी शेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध होणार आहे. महिलांना सक्षमीकरण व्हावे यासाठी मुख्यमंत्री यांनी अनेक योजना राबवल्या. त्यामध्येच या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवल्याने मिरजेत शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला आणि आपल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार व्यक्त केले आहेत. यावेळी शिवसेना सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी उपस्थित होते.
चे लाडके मुख्यमंत्री, संवेदनशील मुख्यमंत्री आमचे एकनाथभाई शिंदे यांनी काल जो बजेट जाहीर केलं, त्या बजेटमध्ये आत्तापर्यंत भरपूर महिलांसाठी योजना राबवलेली आहे साहेबांनी. तर काल जो योजना जो बजेटमध्ये जो जाहीर केलं, तो योजना असा आहे की गोरगरीब महिलांना, जे तळागाळापर्यंत महिला जे इच्छुक आहेत, जे गरजू आहेत, ज्या त्या त्या अं, त्या सन्मानित आहेत, त्या महिलांपर्यंत आतापर्यंत ती योजना पोहोचलेली नव्हती. पण आत्तापर्यंत आमचे मुख्यमंत्री एकच असे आहेत की या महिलांपर्यंत पोहोचून आम्हाला एक जबाबदारी दिलेली आहे की जे ग- खरंच गरजू महिला आहेत त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचवा आणि योजनेचा लाभ प्रत्येक महिलांना प्रत्येक महिना अ, दीड दीड हजार रुपयाप्रमाणे वाटप करण्यात येणार आहे आणि या योजनेपर्यंत कोणीही वंचित राहणार राहणार नाही. कारण आतापर्यंत वंचित राहिलेल्या महिलांना मिळत न मिळतो, ज्यांना मिळत होतो तो त्या अधिकार नव्हता तरी सुद्धा त्यांना मिळत होतो. पण आता मुख्यमंत्रीच्या आमच्या लक्षात आल्यापासून आम्हाला ती जबाबदारी दिलेली आहे आणि आम्ही सर्व महिला पदाधिकारी सर्वांनी मिळून तळागाळात जाऊन खरंच गरजू महिला आहेत, जे दीनदयाळ आहेत, जे दु- दुर्बल आहेत, जे विधवा परित्यक्ता परित्यक्ता आहेत, त्या महिलापर्यंत पोहोचून आम्ही हे योजना राबवू असं मी इथं ग्वाही देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.